नमस्कार मित्रांनो, GS IT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, सर्वच क्षेत्रामध्ये ड्रायव्हर भरती आलेली आहे आणि या ड्रायव्हर भरतीची तयारी आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून घेत असतो. तर आपल्याला 100 प्रश्न पाहायचे आहेत. 100 प्रश्नांची आपली लेक्चर सिरीज सुरू आहे. त्यातील बघा आजचा हा 21वा प्रश्न आहे आणि 21वा प्रश्न मित्रांनो तुमच्यासमोर स्क्रीनवरती येण्या अगोदर तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो माझी मनापासून तुम्हाला विनंती राहील, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर बघा 21वा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे की याच्यामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे की बॅटरीचे कार्य काय असतं. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि कन्फ्युजनवाला देखील प्रश्न आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन कशा पद्धतीने येतात त्याच्यावरती खूप सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. तर बघा इथं आपल्याला ऑप्शन काय दिलेले आहे, वाहनाला विद्युत पुरवठा करणे, इंजिन थंड करणे, ब्रेकिंग सुधारणा करणे आणि गाडीला वेग वाढवणे. तर आपल्याला सर्वांना माहीत आहे याचं उत्तर. प्लीज उत्तर कमेंट करा. A B C D हे जे ऑप्शन दिलेले आहेत ते ऑप्शन काय करायचे आहेत, कमेंट करायचे आहेत. मित्रांनो तुम्ही जोपर्यंत कमेंट करणार नाही तोपर्यंत मला समजणार नाही की तुम्ही या प्रश्नांची उत्तरं देत आहात, तुम्ही हे व्हिडिओ पाहत आहे. जर मित्रांनो तुम्ही कमेंट दिल्या तर मला निश्चितच असे माहितीपूर्ण प्रश्न जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आनंद वाटेल. तर बघा आजच्या या 21व्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे की वाहनाला विद्युत पुरवठा करणे हे काय काम असतं, तर बॅटरीचं मेन काम असतं. बॅटरीचे खूप सगळे काम असतात, परंतु इथं आपल्याला ऑप्शनमध्ये जे काय उत्तर दिलेलं आहे त्याला अनुसरून आपल्याला त्याचं करेक्ट आन्सर देणं अत्यंत गरजेचं असतं. त्याच्यानंतर 22वा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, स्टार्टर मोटर. बघा जी स्टार्टर मोटर असते ती कशासाठी वापरली जाते हे आपल्याला इथं विचारलेलं आहे. तर बघा जी काही गाडीमध्ये स्टार्टर मोटर असते ते कशासाठी वापरले जाते, इथं 4 ऑप्शन देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये ब्रेक सुधारण्यासाठी, पुढचं आहे गिअर बदलण्यासाठी, इंजिन सुरू करण्यासाठी आणि हॉर्न वाजवण्यासाठी. चला आपण सर्वजण हुशार विद्यार्थी आहात, परीक्षेचा फॉर्म भरता आहात, म्हणजे आपली परीक्षेची तयारी देखील चांगली झालेली आहे आणि याचं करेक्ट आन्सर तुम्ही दिलेलं आहे. निश्चितच ते बरोबर आहे की इंजिन सुरू करण्यासाठी काय वापरली जाते, स्टार्टर मोटर ही वापरली जाते. आलं का लक्षात? चला ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी नवीन असेल, ज्यांना माहीत आहे त्यांच्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे, तुम्ही उत्तर द्यायचं आहे फक्त. आता बघा जर आपल्या गाडीमधील फ्यूज फुटल्यावर काय होते, आता इथं तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं ऑप्शन विचारले जाऊ शकतात. तर आता इथं मी काय ऑप्शन दिलेले आहेत बघा तुम्हाला, इंजिन बंद होते गाडीमधील फ्यूज फुटला तर, बॅटरी खराब होते हॉर्न वाजत नाही आणि विद्युत प्रणाली बंद होते. बघा, अतिशय व्यवस्थितपणे प्रश्न वाचायचा आहे की फ्यूज फुटल्यावर काय होते, गाडीमध्ये जो फ्यूज आहे तो फुटला तर काय होतं. त्याच्यामध्ये आपल्याला करेक्ट आन्सर कमेंट करायचं आहे ABCD मधलं आणि त्याचं करेक्ट आन्सर आहे की विद्युत प्रणाली जी आहे ती विद्युत प्रणाली काय होत असते, त्या ठिकाणी बंद होत असते. काय झाल्यावरती? गाडीमधील फ्यूज खराब झाल्यावरती. चला पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, 24वा प्रश्न तुमच्या समोर आहे. जो गाडीमध्ये अल्टरनेटचा असतो त्याच्या आपल्याला इथं कार्य विचारलेलं आहे. तुम्हाला इथं मी मुद्दाम काय केलेलं आहे मित्रांनो, इथं त्याच्या इमेज देखील दिलेल्या आहे, तुम्ही त्या पाहू शकता. जर गाडीमध्ये जो अल्टरनेट असतो त्याचे कार्य काय असते, तर गाडीचा वेग मोजणे, बॅटरी चार्ज करणे, ब्रेकिंग करणे आणि क्लच सक्रिय करणे. बघा, गाडीमध्ये जो अल्टरनेट असतो त्याचं काम काय असतं, उत्तर तुम्ही निश्चितच दिलेलं असेल आणि त्याचं उत्तर बघा काय आहे, बॅटरी चार्ज करणे हे कशाचं काम असतं, अल्टरनेटचं काम असतं. 25वा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, हेडलाईट चालत नसेल तर काय तपासायचंय. बघा, आपण ज्या वेळेला गाडी चालवत असतो त्यावेळेला जर आपली हेडलाईट चालत नसेल गाडीची तर आपल्याला काय चेक केलं जातं, तर त्यावेळेला बघा बल्ब आणि वायरिंग चेक करायचं आहे का, ब्रेक सिस्टीम चेक करायची, टायर प्रेशर चेक करायचं आहे का, इंजिन ऑइल चेक करायचं आहे. अतिशय सोपं उत्तर आहे. आपण काय करत असतो की पहिल्यांदा बल्ब चेक करतो आणि त्याच्यानंतर वायरिंग जे आहे ते वायरिंग चेक करत असतो. त्याच्यानंतर 26वा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, स्टेअरिंग व्हीलने कोणते चाक वळवले जाते. बघा, जी स्टेअरिंग व्हील असते त्यानं कोणतं चाक वळवलं जातं. ऑप्शन तुम्हाला इथं चारही पण दिलेले आहेत, पुढील, मागील, सर्व आणि कोणतेही नाही. चला करेक्ट आन्सर द्यायचा आहे. स्टेअरिंग व्हील जी असते आपल्या गाडीची त्याच्यामुळं कोणतं चाक वळवलं जातं, तुम्हाला निश्चितच याचं उत्तर माहीत आहे. आणि याच्यामुळं काय उत्तर आहे याचं की पुढचं चाक जे असतं ते स्टेअरिंग व्हीलमुळं वळवलं जातं. चला 27वा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, रिअर व्ह्यू मिररचा उपयोग कशासाठी केला जातो. जी काही रिअर व्ह्यू मिरर आहे त्याचा उपयोग आपल्याला कशासाठी केला जातो हे विचारलेलं आहे. गाडी साफ करण्यासाठी, इंजिन तपासण्यासाठी, मागील वाहने पाहण्यासाठी आणि टायर तपासण्यासाठी. बघा ऑप्शन काय दिलेले आहेत आणि तुम्हाला याचं निश्चितच उत्तर माहीत आहे मित्रांनो. रिअर व्ह्यू जी मिरर आहे त्याचा उपयोग आपल्याला गाडीच्या मागून येणारी जी काही वाहनं आहेत ते तपासण्यासाठी केला जातो. चला 28वा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, हॉर्न वापरण्याचा योग्य प्रसंग कोणता आहे असं आपल्याला इथं विचारलेलं आहे. ज्यावेळेला आपण गाडी चालवत असतो त्यावेळेला हॉर्न वाजवण्याचा योग्य प्रसंग विचारलेला आहे. गाडी थांबवण्यासाठी, इतर वाहनांना सावध करण्यासाठी, गाडीचा वेग वाढवण्यासाठी आणि ब्रेक लावण्यासाठी. बघा याचं करेक्ट आन्सर द्यायचं आहे, पटपट करेक्ट आन्सर द्या मित्रांनो. याचं करेक्ट आन्सर आहे इतर वाहनांना आपण ज्यावेळेला गाडी चालवत असतो त्यावेळेला सावध करण्यासाठी किंवा ओव्हरटेक करत असताना समोरच्या वाहनांना सावध करण्यासाठी आपल्याला काय करायचं असतो, तर जो हॉर्न आहे त्या हॉर्नचा वापर करायचा असतो. पुढचा प्रश्न बघा 29वा, सेफ्टी बेल्टचा मुख्य उपयोग काय आहे? आपण जो सेफ्टी बेल्ट आहे, सेफ्टी बेल्टचे आपल्याला खूप सगळे नियम असतात. सेफ्टी बेल्ट नाही वापरला तर आपल्याला फाईन देखील पडत असतो. तर त्याचा मुख्य उपयोग काय आहे? अपघात सुरक्षित ठेवणे. बघा, अपघातात सुरक्षित ठेवणे, गाडी चालवणे सोपे करणे, त्याच्यानंतर काय आहे, गाडीचे वेग वाढवणे आणि इंधन बचत करणे. सेफ्टी बेल्ट कशासाठी वापरला जातो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. अपघातात आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी सेफ्टी बेल्टचा उपयोग केला जातो. आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न आजच्या प्रश्न मालिकेतील 30वा आहे, ड्रायव्हिंग करताना फोन वापरणे डॅश डॅश आहे. बघा, ज्यावेळेला आपण ड्रायव्हिंग करत असतो त्यावेळेला फोन वापरणं डॅश डॅश आहे, सुरक्षित आहे, काही फरक पडत नाही, फक्त संदेश लिहिण्यासाठी चालते, अपघात होण्याची शक्यता वाढते. ड्रायव्हिंग करताना फोन वापरल्यावरती काय होतं हे तुम्हाला नक्कीच माहीत आहे. मित्रांनो, ड्रायव्हिंग करत असताना आपण फोन वापरायचा नाही, सुरक्षितता बाळगायची आहे. आणि याचं करेक्ट आन्सर तुम्ही निश्चितच दिलेला आहे की अपघात होण्याची शक्यता वाढत असते. आलं का लक्षात? बघा, आजच्या प्रश्नमालिकेतील 10 प्रश्न आपले संपलेले आहेत. तर उद्याचे असेच नवनवीन 10 प्रश्न पाहण्यासाठी मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर मित्रांनो, भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.